काल परवा आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये एक घटना घडली. अस्मिता नावाची आपली भगिनी के के वाघ कॉलेजच्या मध्ये तिची आत्महत्या झाल्याचं दाखवण्यात आलं. काल परवा बदनापूरला झालेली घटना असेल, त्या ठिकाणी काय झालं, तो जो आरोपी होता कशा प्रकारे बनाव करून एन्काउंटर करण्याचा प्रयत्न झाला हे आपल्याला प्राथमिक दृष्ट्या दिसते. का असं होतंय? गेले दीड दोन वर्ष सातत्याने महाराष्ट्रामध्ये अन्याय अत्याचार होत आहेत, महिलांवर अत्याचार होत आहेत. आणि तुम्ही नीट अभ्यास करून बघा, जेवढे काही अन्याय अत्याचार झाले, जेवढे काही ड्रग्सचे रॅकेट सापडले, त्या सगळ्याच्या मुळाशी जर तुम्ही गेलात तर तुम्हाला काय दिसतं? त्या सगळ्या घटनांमध्ये जे आरोपी आहेत त्यांचं धागेदोरे कुठपर्यंत प्राथमिक दृष्ट्या दिसतात? भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांपर्यंत, नेत्यांपर्यंत या लोकांचे धागेदोरे दिसतात. का ही परिस्थिती निर्माण झाली? ही परिस्थिती निर्माण झाली कारण सत्तेमध्ये बसलेले सत्ताधारी उघड उघड स्टेजवर पोलिसांना आव्हान देतात, पोलिनार पोलिसांना सांगतात की आमचा बॉस सागर बंगल्यावर बसलाय, आम्हाला तुम्ही काही करू शकत नाही. या राज्यामध्ये प्रचंड माज हा सत्ताधारी पक्ष करतोय. तुमच्या आमच्या प्रश्नांशी त्यांना काही पडलेलं नाही.